नमस्कार, कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला दाखवते झटकेपट मटण कोणासाठी आणलं का बनवते हे पण तुम्हाला मी सांगते. आजचा हा माझे माझे रेसिपीचा चॅनल आहे, पण तरीसुद्धा मी दोन शब्द बोलते जरा, तर ध्यान देऊन ऐका सगळ्यांनी. काल मी चालली होती मुंबईला. आप्पाने खूप बेकार तोंड केलं एकदम आणि खूप वाईट वाटत होतं आप्पाला की मुंबईला चालली म्हणून. आता मी किती दिवस राहिले तरी त्यांना कमीच आहे एकदम, बरोबर आहे का नाही? आणि मला पण खूप वाईट वाटत होतं, ते तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओच्या मार्फत. मला मला बोलता नाही आलं त्या टायमा, मी काहीसुद्धा नाही बोलली, असंच मुका मी व्हिडिओ बनवला एकदम, म्हणजे असंच बघून. तर तुम्ही माझ्या त्या भावना समजल्या, त्याच्याबद्दल मी खूप धन्यवाद बोलते आणि खूप छान कमेंट सगळ्यांनी केल्याबद्दल. मग मी असा विचार केला, माणसाच्या जिंदगीमध्ये काही भरोसा नसतो. तर मग भले माझ्याकडे पैसे नव्हतं, आता काल मला जाताना आप्पा पैसे देत होते, पण मला घेताना खूप म्हणजे कसं वाटत होतं. मी त्यांच्याकडून पैसे नाही घेतलं, नको म्हटलं. त्यांच्याकडेच पैसे बोलते मी त्यांना द्यायला पाहिजे, त्यांच्याकडून मी घेणार कशी, बरोबर आहे का नाही? पण मी नाही घेतलं पैसे, नको म्हटलं. मग मग विचार की मी महागारी आली ना, कोणच्या ना कोणच्या बहाण्याने मी महागारी आली, म्हणजे पाणी भरले म्हणून मी महागारी आली, मुंबईला पाणी भरले म्हणून मी महागारी आली. तर मग असं कुठं ना कुठं असं वाटलं मला की जाऊन दे, जिंदगीचा काही भरोसा नाही. आप्पाला बोललो ते आप्पाला मटण खूप आवडतं, आई पण सारखी करते आप्पासाठी, आता आई हाय नाही तर आप्पाला बघायला घेतो का, लेकापेक्षा लेकच प्यारी असते. आणि भलं तुम्हाला सांगते, लेकापेक्षा लेकच प्रेम करते जास्त करून, बरोबर आहे का नाही? ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मला असं वाटलं की जाऊन द्या, माझ्याच्यानं जेवढं होतं तेवढं मी आप्पासाठी करेन. मी असं म्हणत नाही की मी नाही काही करणार, मी जेवढं होतं माझ्या संग, माझ्यासाठी हातातून माझं जेवढं काय होतं मी करेन. तर माझा असा विचार आला की चला आप्पाला चांगलं जेवण बनवूया, आप्पाला बोलूया आणि आप्पाला मस्तपैकी जेवाय बिवा घालून बिलून एकदम आप्पाला थोडंसं आराम बिराम करून द्यावं. हा व्हिडिओ असा माझा बनवायचा मतलब प्रोसिजरचा आहे, म्हणजे असा माझा प्लॅन आहे. तर मी आता बाजारात गेली, माझ्या घरामध्ये काही सामान नाही, काहीच नाही, तर मी सामान नाही भरलं जायचं आहे म्हणून म्हणून मी अर्धा किलो तेल आणले आहे, जेवढं लागते तेवढंच आणलं एकदम. त्याच्यानंतर मी बघा धनिया पण आणला, जेवढं लागते तेवढंच आणलं आहे मी, खोबरं पण जेवढं लागते तेवढंच आणलं आहे, 2 कांदे आणि एक लसूण आणला आहे, त्यातच मी जेवण बनवणार आहे. आणि एक धनियाचं हे चण्याचं पाकेट आणलं आहे आणि हे मी मटण आणलं 0.75 किलो. हा टाळा घेऊन आली कशासाठी, तर आपल्या इथं थोडंसं काम आहे त्या टाळ्याचं, म्हणून ती टाळा घेऊन आली. आणि 0.75 किलो मटण आणलं आहे मी आप्पासाठी खास. तर हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हे मस्त धुवून बिवून घेते मी. हे आप्पासाठी मी आणलं आहे, तर त्याला बनवून मी देते आणि मी पण खाईन, असं नाही की नाही खाणार, त्यांच्या नादात मी पण खाईन. आणि मस्तपैकी खाऊ सवरणा पण बोलवते, असं नाही की नाही बोलवते. हे बघा, हे अर्धा 0.75 किलो चिकन मटण आहे, मटण. आणि दुसरी गोष्ट एकदम फ्रेश आणि ताजा एकदम, बघितलं शकता तुम्ही, एकदम लाल जरद बघितलं ना, ताजं ताजं बोकड कापलेलं आहे एकदम एकदम. आता तुम्ही म्हणसाल रेसिपी खूप मटणाची दाखवली, आता कमी साहित्यामध्ये सुद्धा मी कसं बनवून दाखवते तुम्हाला कालवण बघा.
आपल्याकडं का सामान काहीच नाही जास्त, तरीसुद्धा एवढ्या सामानामध्ये मी खूप काय बनवेन. ठीक आहे. तर आता हे एकच लसणाची कळी आहे. तसं बघायला गेलं तर मला अद्रक नाही माझ्याजवळ. अद्रक लसूण टाकायचं खूप. कोथिंबीर मी बाजूला कोणतं मागून आणली, कोथिंबीर पण नाही निघते, तरी सुद्धा ह्यातलं काय ना काय काढून मी हे वाटण तयार करेन मी एकदम. ठीक आहे. तर आता ह्याला आपण शिजायला घालूया मटण. आता मी लाईव्हवर येणार होती, पण म्हटलं नको लाईव्हवर. लाईव्हवर कसं आहे, कोणाच्या कमेंट वाचायला गेल्यानंतर मग माझं जेवण जाते आणि दुसरी गोष्ट आजकाल डोकं चालत नाही, त्याच्यासाठी म्हटलं चल लाईव्हवर नको, काहीच नको, मटण असंच बनवते एकदम. ठीक आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. मी आप्पाला जेवायला घालते का नाही घालते, जेवायला कुणाकुणाला बोलवते हे पण तुम्ही बघा तुमच्या डोळ्याने, आणि मी काय खाते का नाही खाते ते पण तुम्ही बघा. ठीक आहे. पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. माझा हा कुकिंगचा चॅनल आहे, ह्याला पण तुम्ही सबस्क्राईब करत जावा सगळ्यांनी, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि आप्पाला मी कधीच म्हणजे असं विसरणार नाही. तर माझं मत मी आप्पासाठी काय आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता एकदम, आणि माझ्या भावना पण समजू शकता तुम्ही. माझ्याकडे खरं सांगते, एवढी कंडिशन बेकार आहे माझं, मटण आणायचं माझ्याकडे हे नव्हतं, पण तरीसुद्धा मी म्हणलं जे काय होईल ते होईल बघून, म्हणलं बघू, आणते आणि करते, घालते खायला. मेलं म्हणजे गेलं, मला नाही माहिती मी जाते पहिले का आपा जातात पहिलं, मला नाही माहिती. आठवण राहतात फक्त, बरोबर आहे का नाही? माझी आई गेली मला सोडून, माझ्या आईचं मी तोंड नाही बघितलं, बरोबर आहे का नाही? पण मला आई, मला कुठं ना कुठं असं वाटते माझी आई माझ्या अवतीभोवतीच आहे एकदम. बघते का तुम्हाला? काल पण मी गेली ना तर मला आठवणच नाही राहिली आईच्या पोटच्या पाया पडावं हे करावं, पण आईचं मायावरून आणली मला माघारी तिने. का गं बाई म्हणजे मला सोडून चालली, बरं चालली तर चालली, माझ्या पाया नाही पडली, मला विचारलं नाही की जाते म्हणून आई, माझ्या पोटूकर बघितलं नाही म्हणून, बरोबर आहे का नाही? मी खरंच समजून गेली देवाचा बहाणा. भलं ते पाऊस भरला मुंबईला, एक कुदरती का करिश्मा बघा, म्हणजे मी तिथून माघारी आली, मी सगळं सामान घेऊन गेली, थांबली बस स्टॉपवर चांगलं 15-20 मिनटं, बस आली. बस म्हणला की स्वर्गातपर्यंतच बस जाते, ती बस कधी पण असं स्वर्गात पण जात नाही, डायरेक्ट मुंबईला जाते, मुंबई सेंटर दादरला जाते ती बस. पण ती बस बघा इत्तफाक कसा असतो एकदम, बरोबर आहे का नाही? म्हणून हायतवर जगून घ्या, मेलं की गेलं, पैसा पैसा करू नका. मी बघा उद्या मला पैसे जायला नाहीत तरी पण मी मटण आणलं, बघा नंतरच्या नंतर, बरोबर आहे का नाही? पण बापाच्या आत्म्याला खायला घालते, त्यांचा आत्मा मला लागन, त्यांना त्यांच्या जो आत्म्यातनं जो निकलतात ना दुवा ते मला लागन. आईबापाचा आशीर्वाद घ्या, खूप चांगलं होतं एकदम. देवाला नका जाऊ एक पल्ला, आईबापाला सांभाळा, देव आईबापामध्येच आहे, बरोबर आहे का नाही? मी तेच विचार केला आहे, आईबापापाशीच देव आहे आपला. आई तर नाही माझ्या, बापालाच मी देव मानते एकदम. ठीक आहे. चला मग आता मटण बनवून घेते फटाफट फटाफट, कांदा चिरती, शिजाई घालते आणि मग ह्याचा मसाला कसा कसा बनवते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. हो का, मी आता एक मी तुम्हाला सांगतच होती आणि आता शिजाई घालत होती, तितक्यात आप्पा आलं इथं. तर आप्पाने, आप्पा काय आणलं तुम्ही?
मास.
माझ्यासाठी आप्पाने मांस आणलं तिकडं त्या घरी, आणि मी आप्पासाठी आणलं इकडं मटण, की आप्पाला जेवाय घाला. मग तुम्ही मासं कोणासाठी आणलं?
बाईसाठी.
बाय कोण? मला बाय म्हणतात आप्पा.
हो का, आपाला एकदम खुशी वाटली. काल लढत होता आपा, लढायचा आलं मोरमध्ये आलता आपा एकदम. आपाला चेहरा बघा आता किती भारी दिसतोय, एकदम खुशी झाली एकदम. आता तुमच्यासाठी मटण आणलंय, एक तुकडा आणती, मस्त खावा आणि झोपा इथं. काय आता तिथं तुम्ही जावा, तिथे आता ते TV तर नाही घरामध्ये, जाऊन तिथं खाटावर जाऊन झोपा, ठीक आहे. आणि सवर्ण सांगा मच्छी ही करा. ह्यात काय मच्छी येतोय बघा, मच्छी घेऊन आलं तिकडं <laughs> खिशात घालून आणि मी मटण आणलंय बघा. आता तुम्ही ते पण बघा आणि हे पण बघा. आता बघा कुठे गेलं ताट, थांबा 2 मिनिट, ताट बघा, थांबा. हो का, मासा आणल्यात आमच्या आपण, हो का बघा, हो का मासा आणल्यात, हो का. हो का, आता मी काढून दाखवा तुम्हाला.
कशाला काढते?
थांबा की नंतर माहिती का अजून. हो का, मासा आणल्यात आपण माझ्यासाठी. किती आहे त्या? 1 किलो आहे. एक म्हणजे एक पिशवी माझ्यासाठी, एक आमच्या दादासाठी.
1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो आणले.
1.5 किलो आणल्यात आपण मासं. बघा हे बघा, हे बघा मासं बघितलं का भावांनो? बघा एवढं मासं, एवढं मटण. आता माझ्याकडे फ्रीज नाही, काहीच नाही, मी काय करू एवढं? आता दादाकडे पाठवून देते एकदा.
ते निम्म निम्म भर.
त्यात भरा आणि तुम्ही तिला देऊन या.
देऊन यायचा, शिजाय घालून देऊन यायचा.
आता तिला कोणाला बोलवा दादा झाला, मी तिकडे नाही जाऊ शकत.
नाही तर घरी नाही, पोरं गेली शाळेत.
ठीक आहे, आपण सवर्णा बोलून घेऊ. बघितलं ना,
नाही ते येणार.
बघितलं ना कसं आहे एकदम. मला तर वाटलं की मी आपासाठी आणते ना, आपण माझ्यासाठी आणलं मासं. तुमच्या डोळ्याने बघितलं ना भावानं बहिणीनं. आता माझा हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तर होऊन द्या आता, ठीक आहे. चला बघूया मग. चला आता मी तेल टाकलं, ह्याच्यात कांदा टाकते, पटपट पटपट बनवून घेते मी आता एकदम, जास्त काही दाखवत नाही बसत. कांद्याला चांगला फ्राय करून घेते एकदम. हे बघू, ठीक आहे. चला कांदा थोडासा लाल झालेला आहे, ह्यात मी हळद टाकते, जास्त टाकते आता हळदीला कलर नसतो म्हणून, ठीक आहे. हे बघा, त्याच्यानंतर ह्याला मी मटण सोलते. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे मी आता, हे मीठ टाकते. आता ह्याला आपण वापरून घेऊया आपण. हे बघा, तर ह्याच्यामध्ये आता आपण ताट ठेवायचं आहे.
पोर कोणाला गेलं बाहेर?
हे बघा, आता ह्याच्यामध्ये आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया, त्याला चांगला आदान येऊन द्या. चला आता ह्याला आदान आलं, ह्याला खोलून बघूया.
स्वयंपाकाचं इतक्या लवकर?
आता खोलून बघते बघा, हे बघू शकता, वा मस्त पाक आले बघा, हो का मस्त पाक हे झाले बघा.
घेतलंच नाही 1.5 किलो. इथं बायला बोलवायला तर बाईने आणलंय किलोभर मटण.
हो का, आता ह्याच्यामध्ये आपलं पाणी टाकायचं.
ती आलती घरी खाली बघायला, पण मी आज धंद्यावर नव्हतो ना गेलो. काल त्या पुलाखालनं पोलिसांनी उठवलं, बसायचं नाही म्हणून.
हे बघा, हे बघा, आता ह्याला आपल्याला शिट्या द्यायच्या, 4-5 शिट्या देऊन टाकायच्या एकदम.
मी आज धंद्यावर गेलो नाही, घरी थांबलो.
ठीक आहे, बंद करून टाकते, पटपट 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 करून घेते पटकन.
म्हणलं मासे घेऊन जा, बायला घेऊन जावं म्हणलं.
ठीक आहे, आणि आता पटपट पट तयारी करते आणि शिट्या मारते, पटकन भाजी करते, कारण जास्त मोठा व्हिडिओ नाही करत एकदम.
तर तिने बी किलोभर मटण आणलंय, सगळा धंदाच होऊन बसला.
ठीक आहे, चला. हे बघा, आता मी हे खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हे चणा आणि कांदा. आता हे कांदा आपल्याला खोबरं थोडंसं भाजून घेऊ. ठीक आहे, तेल टाकून थोडंसं भाजून घेऊया. हे बघा, मी तेल टाकते. बघा, हे असं खोबरं भाजून घ्यायचं तेलामध्ये एकदम असं भाजायचं, हलकं हलकं ब्राऊन करायचं एकदम, फक्त हलकंसं एकदम ब्राऊन करायचं. अजून एक 5 मिनटं हे तेलामध्ये टाकूया आपण ह्याला. ठीक आहे, चला. हे कधी पण आहे ना खोबरं भाजून घ्यायचं चांगलं एकदम. हे बघा, तेलात भाजले. आता कांदा एका साईडला टाकते मी बघा, आणि खोबरं काढून घेते आता मी. हे बघा, आता हे कांदा लाल थोडासा करून घेते मी. त्याला की ह्याच्यामध्ये मी हे टाकते, लसूण अद्रक टाकते. हे बघा, असे भाजून घ्यायचं, ह्याला पण चांगलं ब्राऊन भाजून घ्यायचं एकदम. ठीक आहे, चला, हे चांगलं भाजलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये हे जो आहे ना चणं घेतलं ते पण तेलात टाकायचं. हे बघा, ह्याला पण थोडंसं परतून घ्यायचं आणि ह्याला बाहेर आपण आता काढूया. चला, 2 मिनटं ह्याला परतून घेते, 2 मिनटं फक्त. हे सगळं भाजल्यानंतर काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटायचं मस्त. आणि नंतर कच्चा मसाला राहिला तर काही हरकत नाही, कारण ते पटपट पटपट का करते, कारण आमच्याकडे लाईट लगेच जाते ती, तर त्याच्यासाठी. तर तुम्हाला कसं वाटतं भाजकं आपलं, असं करून बघा. खोबरं भाजून नुसतं करा, काय बी टाकायची गरज नाही तुम्हाला, नुसतं कांदा आणि खोबरं टाका भाजून नुसतं, एकदम एक नंबर कालवण होतं एकदम. ठीक आहे, बघा हे वाटण आहे, वाटलं बघा चांगलं, म्हणजे सॉरी हे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचं एकदम. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं वाटण करून घ्यायचं एकदम.
चला वाटून आणते. हे बघा, हे वाटून आणलं, मस्त वाटण झालेलं आहे, खूप छान वाटण झालं आहे. आणि करून नक्की करून बघा असं वाटण एकदम. आता मस्तपैकी तुम्हाला सांगते झणझणीत कालवण होईल, मस्तपैकी खाऊया वेगळ्या भाकरी आहे त्या आणि दाबून खाऊया, मस्तपैकी एन्जॉय करूया. कसं असतं माहिती आहे का, आपण जर कोणची आता कसं सांगू तुम्हाला, ठीक आहे जाऊन द्या, काही सांगत नाही काहीच नाही. जास्त मोठा मला व्हिडिओ नाही बनवायचा, 12 मिनिटाचा झाला आहे, अजून जेवण दाखवायचं तुम्हाला, ठीक आहे. मग नंतर मुलाखत आपण घेते मग, ठीक आहे. तर हा व्हिडिओ माझा स्पेशल व्हिडिओ आहे, तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि कसं असतं, आईच्या मागं सुद्धा बाप पण प्रेम करतो मुलींना आणि मुली पण आईला प्रेम करतात. आणि बघायला गेलं ना तर आता मी आईचा किस्सा सांगायचा तुम्हाला. आई माझी नसती गेली, डॉक्टरच्या हायगयपणाने गेली. तुम्हाला सांगायचं मला ना तर तुम्हाला खरं सांगते, मला नंतर कळलं ना, मला मी जर बाहेर असते ना तर माझी आई कधीच नसती गेली. त्या डॉक्टरला बरोबर केला असता, माझ्या चॅनलमध्ये टाकून त्याला बरोबर केला असता एकदम. पण तुम्हाला मी नक्की त्या आईसाठी एक व्हिडिओ बनवणार आहे मी, का आहे काय नाही सगळं तुम्हाला सांगते एकदम, ठीक आहे. चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता मी मसाला भाजून घेते अजून. चला आता एक गॅस चालू करते. ह्याच कढाईमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकून बनवायचं आहे, ठीक आहे. हे बघा, हे तेल टाकलं आहे, ह्या तेलाला चांगलं गरम करते, ठीक आहे. चला बघा, एका साईडला गरम पाणी केलं आहे, ह्यात तेल टाकलेलं आहे, हे तेल चांगलं गरम करून घेते, ठीक आहे. तर आता हे तर बघा, हे मी मटण मसाला टाकते, आपलं छोटंसं पॅकेट आणलेलं हे मटण मसाला आहे बघा, बघू शकता. हे पूर्ण टाकते, म्हणजे एक चमचाभर असतो ह्याच्यामध्ये, कारण मी राशन काय भरलं नाही काय नाही, कारण की जेवण तर कोण बनवणार नाही मी गेल्यानंतर, मग वेस्ट नको व्हायला. आता हे धनिया पावडर आहे, हे पण एक चमचभर टाकायचे बघा, हे पण बघा एक चमचभर टाकलेली आहे. तर ह्याला हे आपलं असं हलवायची, ठीक आहे, असं हलवायची, ठीक आहे. बघा बघितलं का, हा चांगला मसाला हे असं भुजायचा. त्याच्यानंतर ते गावरान तिखट टाकायचं, हे गावरान तिखट आहे, एक चमचा, हे 2 चमचा टाकते, चांगलं झणझणीत करते मस्तपैकी, ठीक आहे. खाल्यागत वाटायला पाहिजे जरा, बरोबर आहे का नाही. हे असा मसाला भाजल्यानंतर हे मसाला वाटलेला मसाला हे टाकायचा ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे असं करून भाजून घ्यायचा मसाला, बघू शकता एकदा बघू. हे पुसून घ्यायचं एकदम मिक्सरचं भांडं, हे बघा. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार, थोडंसं टाकते, नंतर लागलं तर पुन्हा टाकूया आपण, ठीक आहे. मीठ टाकते बघा. आता आपल्याला थोडंसं तेल टाकूया ह्याच्यावर, थोडंसं तेल थोडंसं कमी वाटते कारण मस्त बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, आता हे मसाला चांगला भाजायचं, बघू शकता तुम्ही. हे बघा, गॅस एकदम स्लोवर आता हे मसाला भाजायचा. बघा एकदम स्लोवर आता मसाला भाजायचा. सगळा आपला मसाला भाजलेला आहे, आपण सगळं तळून बिळून घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला ह्याला भाजायचे चांगला. बघा किती मस्त मसाला झाला आहे, बघू शकता तुम्ही एकदा, आहे का नाही. चला भाजून चांगला एकदम झाकून ठेवते मी. ठीक आहे, झाकून एकदम स्लो ठेवते, एक 5-10 मिनटं झाकून ठेवूया आपण. ठीक आहे, आता मी कुकर खोलला, नव्हती दाखवणार तुम्हाला पण दाखवते. कुकर खोलल्यानंतर मी पळीभर मटण बाहेर काढले आणि एक अर्धा रस्सा मी पळीभर पाणी घेते. ह्याचं मला माझा विटॅमिन प्यायचं आहे, कारण मला तेवढीच माझ्या अंगामध्ये ताकद येईल, बरोबर आहे का नाही. तर ही मटण पहिलं मी मिठाचं खाऊन घेते थोडंसं, हां हसू नका. तर मी मिठाचं खाते, मला खूप छान वाटतं मिठाचं खायला, खूप आवडतं. तुम्ही पण खा आणि खूप मजा येते मिठाचं खायला, खूपच मजा येते. बघा एक नंबर गावरान मटण खायला खूपच छान लागतं एकदम. ठीक आहे, आता मी खाते, तुम्हाला बोलत नाही, थांबवते, मोठा व्हिडिओ नाही करायचा. ठीक आहे, चला आता खाल्लंय आपण, तर हे आपण बघूया मसाला. ठीक आहे, मसाला बघा कसा झाला आहे. वा मस्त मसाला झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पकड हा बघा, हे बघा खूप छान मसाला झालाय. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. ठीक आहे, बघा खूप छान झाले या. पाहुणं मटण खाल्ल्याशिवाय कोणी जाऊ नका, जेवढं पाहिजे तेवढं बनवा. ठीक आहे, अजून ह्यात आपलं पाणी टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे आता आपल्याला. ठीक आहे, बघा आता हे मला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेवढं लागते तेवढं पाणी टाकूया आपण. ठीक आहे, हे बघू शकता, हे बघा वाव, अजून पाणी टाकायचं आहे. ठीक आहे, कारण की सगळेजण जेवायचे आता ह्याच्यामध्ये. वाव, ठीक आहे, मस्त झालेलं आहे बघा, तरी पण खूप छान आहे ते. आता आपल्याला हे बघ त्याला उकळी आणायची आणि 10-15 मिनटं एकदम स्लोवर पकवायचे. ठीक आहे, आता ह्याला मी चाकून बघते काय कमी आहे काय नाही. ठीक आहे, वाव मस्त आहे, काही टाकायची गरज नाही, एकदम एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय मटण खाऊची इच्छा झाली ना? काकीच्या हातचं खायचं आहे ना, नक्की खायला भेटणार, नक्की म्हणजे नक्की. ठीक आहे, आपल्याला सिल्वर बटन आल्यानंतर बकऱ्याची पार्टी तुम्हाला देणार मी. हा डन, बकऱ्याची म्हणजे बकऱ्याची पार्टी. ठीक आहे, मस्तपैकी एकदम. बघा तरी काय आले बघितलं का बघा. ठीक आहे, चला बघते.
बघा मस्तपैकी एकदम मटण झालेलं आहे, झणझणीत एकदम. तर हे तरी खायला या माझ्याकडे, ठीक आहे. बघा यो मस्तपैकी एकदम झालेलं आहे. तर आता सगळ्यांना बोलवते जेवायला. तर तुम्हाला पण यायचं असेल तर या, तुम्ही जवळ असाल तर या पटकन एकदम. वाव मस्त झालंय, मला लय आवडलं मटण खायला. आणि बाजरीच्या भाकरी संग वरपून खायला लय छान लागतं. बघायला गेलं ना हे बाजरीच्या भाकरी सगळं एकदम वरपून खायचं. ए कसं झणझणीत घरच्या मटणाला सर नाही, माहिती आहे का? बरोबर आहे का नाही? चला मस्तपैकी तरी उतरलेली आहे, तर सगळ्यांनी खायला या, ठीक आहे. हे बघा आता आपलं कालवण झालेलं आहे, मस्तपैकी तरी बिरी आलेली आहे आणि गावरान पद्धतीचं एकदम जेवण झालेलं आहे. तर झटकीपट खायला या, ठीक आहे. चला आता आपण मी जेवायला बोलवते, ठीक आहे. चला आप्पा कुठं बाहेर गेलतो वाटतं, मला असं वाटतंय दवा आणायला बाहेर गेलतो वाटतं. तोपर्यंत आपण भात घालू शिजायला. तांदूळ धुवून आणल्यात, तर मी कुकरमध्ये भात लावते. जाऊन जेवताना भात लागतो कोणाकोणाला ना, तर मी थोडंसं भात लावते, ठीक आहे. तो 2 शिट्या होत्या, 3 शिट्यामध्ये भात माझा तयार. तर गरम गरम खायला बी भात छान लागतो. सगळं जेवण आहे. आणि आता मीठ टाकलं बघा ह्यात मी, थोडंसं पाणी टाकते अजून, आणि हे आपल्या 3 शिट्या लावून देते एकदा. बघा तो किती मस्त तरी आली बघा की, अय्या काय भारी वाटते. तोंडाला पाणी सुटलं का नाही? माझ्या एवढं सुटलंय. तर आता काय सांगू तुम्हाला, लयच टकाटक झालंय कालवान. एकदम सिंपल आहे आपलं कालवान. आम्ही गावाला कालवान म्हणतो, तुम्ही मुंबईला भाजी म्हणता, मटणाची भाजी, चिकनची भाजी असं म्हणतो आपण, पण गावाला कालवान म्हणतात, गावठी पद्धतीचं. तर आपला हा व्हिडिओ आता खूप मोठा होतोय, 20 मिनिटाचा होतोय जवळजवळ. तर एक 2 मिनिटाचा अजून होईल, आप्पा जेवायला बसायला ही घालते, ठीक आहे. सुवर्ण दादा हे सगळे नंतर जेवणाला म्हणले, आप्पाला आणि आम्ही दोघंजण जेवतो, ठीक आहे. तर दोघंजण मस्त स्वाद घेतो जेवणाचा. दादा आणि सुवर्णा गेली गवताला, पोरं जर शाळेत गेल्यात, तर आता जेवायचं कोण बाकी नाही. SB कॉलेजला गेलाय, मग मी आणि आप्पाच आहे, दोघंजण जेवतो माय लेकरं, ठीक आहे. हा मोका पुन्हा कधी भेटतोय नाही भेटतो माहिती नाही. हा क्षण आम्ही कैद केला, म्हणजे हा क्षण मी रेकॉर्ड करते, जेवणाचा बिवणाचा, बोलणं चालणं. बघितलं ना, आप्पाने माझ्यासाठी मच्छी आणली आणि मी आप्पासाठी मटण आणलं. विचार करा तुम्ही, हां, म्हणजे एवढं प्रेम आहे. आप्पा पण मला खूप प्रेम करतात, मी पण आप्पाला करते. आणि आईच्या मागे आम्हीच आप्पाला सांभाळणार आणि आईचं मागं आप्पाच आम्हाला आई म्हणून एक सांभाळणार आम्हाला, बरोबर आहे का नाही? तर हे कसं असतं, जेव्हा आपण म्हातारा माणसाला चांगलं जपतो ना, तर आपण उद्या म्हातारा होणार ना, तेव्हा आपल्याला पण कोण ना कोण जपन. आता जर मी आप्पाचा आत्मा जाणून घेतला, उद्या माझा पण आत्मा कोण ना कोण जाणून घेईन, बरोबर आहे का नाही? तेव्हा नक्की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, ठीक आहे. आणि जेवताना मी तुम्हाला दाखवते एकदा. आता मी कुकर लावून घेते एकदम, ठीक आहे. आता ह्या ह्या टोपामध्ये भाजी काढून घेते, ठीक आहे. म्हणजे सगळे भांडे एकदम घासून टाकते, एकदम सगळं घर स्वच्छ करते आणि मग जेवायला बसते एकदम, ठीक आहे. चला चला, एक पलटी मारली, पोहते आता मी. तर हे उतरून ठेवते आणि गॅस चालू करते एकदम. बघितलं, एवढं छान झाले ना कालवान, सांगायला नको, जास्त हलवत नाही बसत तरी संपून जाईल. मला लईच भारी वाटते कालवान. बघितलं का? हाय हाय, सगळं मटण मटणच आहे एकदम. <laughs> हे सगळं का करते माहिती आहे? माझी बहीण पण माझा व्हिडिओ बघते, तर माझ्या बहिणीला मी सांगते, बघ कसं मटण झालंय झणझणीत. तिला पण असलं मटण लय आवडतं माझ्या बहिणीला. तर एक दिवस तो पण दिवस येणार, माझ्या बहिणीने माझ्यासाठी पण खूप केलंय. तर तिला पण मी जेव्हा गावी येईन ना, तिला तर व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, पण तिच्यासाठी पण मी चांगलं एक काय 2-3 किलो मटण आणेन तिला मी. तिने पण माझ्यासाठी भरपूर केलं आहे. तर ती गावी येईन आता, आईचं वगैरे श्राद्ध आहे तेव्हा ती माझ्या, आम्ही सगळीजण येऊ इथं, तेव्हा ह्या इथंच ह्या घरीच मी मटण बनवते चांगलं एकदम, ठीक आहे. तर नक्की तुम्हाला माझ्या बहिणी तर नाही दाखवू शकत एकदम, ठीक आहे. चला बघा, सगळं स्वच्छ करून घेतलं, बघा हे घर बीर सगळं स्वच्छ करून घेतलं, ठीक आहे. आता भात घातला शिजायला, ते भात होऊन जाऊन द्या. बघा एका तरफ कालवण अजून स्लो ठेवलं आहे आणि भात घातला आहे, ठीक आहे. तर पण आपण तर अजून आपण नाही काहीच नाही, मी पण सगळं काम बिम आवरून बसली. आता जेवूया मस्तपैकी. सुवर्णा म्हणजे की नंतर येईन सुवर्णा जेवायला. आणि तुम्हाला कसं वाटली माझी रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मी जास्त करून आता लाईव्हवर जाते आणि लाईव्हवर बोलूया, कारण की आता मी एवढा मोठा व्हिडिओ नाही करू शकत, तर लाईव्हवर आता मी चालले. तर तुम्ही पण बघा माझी लाईव्ह जेवायची लाईव्ह बघा, माझ्या जेवतो आम्ही, ठीक आहे. तर हा व्हिडिओ इथं थांबवते, आपल्याला अजून टाईम लागते वाटतं, तो पण मी लाईव्ह सेट करते, ठीक आहे. तर सगळ्यांनी या लाईव्हवर आता, ठीक आहे. तर <coughs> तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आता ह्या घरामध्ये काय राशन भरशन काय भरलं नाही, काहीच नाही, कारण की मुंबईला मला राहायचं आहे, मला इथं मी भरलंच नाही. येस काय जेवण बनवून खाणार नाही, काहीच नाही. या जास्त करून ते मॅगी बॅगी आणून ठेवली मी 2 पॅकेट, मॅगी बॅगीच खाणार आहे एकदम, ठीक आहे. तर कशी वाटली तुम्हाला मटणाची रेसिपी नक्की सांगा. झटकीपट आणि खूप छान झाले मटण एकदम, लय मस्त झाले एकदम. माझं 1 मिलियन होऊन द्या, नक्कीच बकऱ्याची पार्टी देणार तुम्हाला मी, ठीक आहे. तर नक्कीच सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि लवकर लवकर आपलं 1 मिलियन होऊन द्या आणि आपल्याला गोल्डन बटन पण भेटायला पाहिजे तुमच्या आशीर्वादाने, ठीक आहे. तर नक्कीच मी बकऱ्याची पार्टी देणार तुम्हाला, प्रॉमिस. Okay bye. Video थांबवते आता, बस खूप मोठा झाला आहे, ठीक आहे. तर आता मी लाईव्ह सेट करते, बाय बाय. व्हिडिओ काढते मध्ये फोटो काढायला लागतो ना. <laughs> Okay bye.